नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. मी आज एक आपल्यासमोर राजकीय कविता सादर करणार आहे. तिला वात्रटिका म्हणता येणार नाही आणि ती कविता चालू ज्वलंत विषयावरली आहे. आणि तो विषय म्हणजे सध्या निवडणुका झाल्या, निवडणुकीचे निकाल लागले आणि पुन्हा वादळ उठलंय मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीचं. आणि महाविकास आघाडी जरी सत्तेवर आली असती, बहुमतात आली असती, तरी हे वादळ उठणारच होतं, यात काही विषय नाही. परंतु हे जे सध्या वादळ उठलेलं याचं नवल सामान्य माणसाला सुद्धा वाटू लागलंय की याचं वादळ उठायची काही गरजच नाहीये. कारण जो पक्ष बहुमताच्या अत्यंत जवळ येऊन ठेपलेला आहे तोच पक्ष मुख्यमंत्री पदाचा दावेदार असतो हे कुणीही सांगू शकेल. त्याला राजकीय विश्लेषकाची गरज नाही. मी तर राजकीय विश्लेषक नाहीच आहे आणि म्हणून त्यात वाद निर्माण होण्याची गरज नाही. आणि मग त्याला चालनवाले असले उचलून धरायला लागलेत की मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीबाबत वाद भयंकर निर्माण झालाय, एकनाथ शिंदे साहेबांनी मौन धारण केलंय. अरे त्यांचं मत कळू तर द्या, त्यांना बोलू तर द्या, एकदा बघूया ना ते काय म्हणतात ते, पाहू ते काय म्हणतात ते. ज्यावेळी 105 आमदार असताना अत्यंत उदार अंतःकरणानं जो मनुष्य मुख्यमंत्री पदाची खुर्ची बहाल करतो एकनाथ शिंदे साहेबांना, तर त्या शिंदे साहेबांचं एखादी इच्छा हा मनुष्य पुन्हा मोडू शकेल काय, किंवा पक्षश्रेष्ठी मोडू शकतील काय? एकनाथ शिंदे साहेबांनी जर मोठ्या मनानं म्हटलं की नाही, मला तुमच्याकडून एक वर्ष पाहिजे अजून, त्याला नाही म्हणतील का हे? मग विनाकारण वावड्या उठवण्यात काय अर्थ आहे? आणि काहींना तर ते कोलीतच पाहिजे नाचायला, कारण आता नाचायला दुसरा मुद्दा राहिला नाही. त्याच्यामुळं आता काही ना काहीतरी थोडंसं पाहिजे, म्हणजे भोंगा पुन्हा चालू राहतो नित्याप्रमाणे, आहे का नाही? आणि त्याच्यामुळंच मी ही आज कविता निवडलेली आहे, हा विषय निवडलेला आहे की तो मनुष्य दावेदार आहे मुख्यमंत्रीपदाचा, तोच होणं अपेक्षित आहे, तो व्हायलाच पाहिजे. ते नीती न्यायनीतीला धरून सुद्धा आहे, काहीही हरकत नाही. त्याला आता उपेक्षित करणं केवळ जातीमुळं हा तर निव्वळ मूर्खपणा ठरेल, निव्वळ मूर्खपणा आहे. आणि त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत आणि ते होतील. आणि म्हणून मी ही कविता आपल्यासमोर सादर करतोय. ऐकूया माझी आजची कविता की होय तो पुन्हा मुख्यमंत्री होतोय. कवितेचं नाव आहे होय तो पुन्हा मुख्यमंत्री होतोय.
सगळ्याकडून टीकेचंच फक्त लक्ष ठरलेला, सगळ्याकडून टीकेचंच फक्त लक्ष ठरलेला, तरीही पण सगळ्यांनाच नेहमी पुरून उरलेला, शांत मनाने अजून सुद्धा सगळे निर्णय घेतोय, शांतपणाने अजून सुद्धा सगळे निर्णय घेतोय. आणि होय, देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होतोय. होय, फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होतोय. भ्रष्टाचाराचा एखादा तरी कलंक आहे का सांगा ना? भ्रष्टाचाराचा एखादा तरी कलंक आहे का सांगा ना? आणि तसं असेल तर खुशाल त्याच्याशी दुश्मनीने वागा ना. स्वार्थ सोडून जो नेहमीच राष्ट्रहिताला जपतोय, स्वार्थ सोडून जो नेहमीच राष्ट्रहिताला जपतोय, आणि होय, पुन्हा फडणवीसच मुख्यमंत्री होतोय. लोकसभेचा पराजय स्वतः स्वीकारणारा, लोकसभेचा पराजय स्वतः स्वीकारणारा आणि विधानसभेचं श्रेय मात्र जनतेला देणारा, दिलेली आश्वासनं सगळी स्वतः कडीला नेतोय. आणि होय, फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होतोय. कोणत्या जातीत जन्मावं हे कुणाच्या हातात असतं का? कोणत्या जातीत जन्मावं हे कुणाच्या हातात असतं? आणि तरी जातीमुळे त्याला टार्गेट करणं सांगा कोणत्या नियमात बसतं? जातीमुळे त्याला टार्गेट करणं सांगा कोणत्या नियमात बसतं? शिव्या देणारालाही जो अजून चांगलंच बोलतोय, शिव्या देणाराला सुद्धा जो अजून चांगलंच बोलतोय, आणि होय, फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होतोय. मागच्या काळातलं त्याचं कार्य थोडं आठवू शकता की? ज्याचा आक्षेप आहे ना त्यानं मागच्या काळातलं त्याचं कार्य थोडं आठवावं. EVMवर आक्षेप घ्यायचा आहे तर खुशाल घेऊ शकता की? त्याला कोर्ट आहे, निवडणूक आयोग आहे, त्याला पक्ष, कारण EVMचा दोष हा निवडणूक आयोगाचा असेल, त्याच्याकडे अपील करा. निवडणूक कशावर घ्यायची हे आयोग ठरवतो, पक्ष नाही ठरवित एखादा. आणि मग तुम्ही तर नेहमीच म्हणता की कोर्ट आहे त्यांचंच आहे, आयोगही त्यांचाच आहे, सगळं त्यांचंच आहे. याला या तुमच्या तोंडाला कुणी हात लावू शकणार नाही, कोण काय करू शकणार आहे? सगळंच जर तुम्हाला बेकायदेशीर वाटत असेल तर त्याला काही अर्थच नाही ना, त्याला कुणीही काही करू शकणार नाही, बोलत राहा. आणि म्हणून मागच्या काळातलं त्याचं कार्य थोडं आठवू शकता की, आणि EVMवर आक्षेपच घ्यायचा आहे तर खुशाल घेऊ शकता की, पण आक्षेप घेणाराला लोकसभेचा निकाल कसा पटतोय?
त्यावेळेस कसा कुणी आक्षेप घेतला नाही? याचं कुणी पत्रकार विचारित ना त्यांना पक्ष की त्यावेळेस जिथं जिथं बहुमत आलं तुम्हाला तिथं तिथं आक्षेप कसा काय घेतला नाही? कर्नाटकामध्ये इकडं तिकडं लोकसभेला कसा आक्षेप घेतला नाही आणि आता कसं काय आक्षेप? म्हणजे तुमच्या मनासारखं नाही झालं की आक्षेप, EVM बेकार, तुमच्यासारखा निकाल लागला नाही की न्यायदेवता आंधळी झोपी गेली, लोकशाहीचा खून झाला. हे काय लोकाला कळलं कोणाला का काय? आणि म्हणून मागच्या काळातलं त्याचं कार्य थोडं आठवू शकता की EVM वर आक्षेप घ्यायचा तर खुशाल घेऊ शकता की, पण आक्षेप घेणाराला लोकसभेचा निकाल कसा पटतोय? आणि होय, फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होतोय. आणि शेवटच्या ओळी, 105 असताना सुद्धा त्यानं पद सोडलंच की, 105 असताना सुद्धा त्यानं पद सोडलंच की, आणि विरोधकांना सुद्धा तेव्हा मित्र म्हणून जोडलंच की, विरोधकांना सुद्धा त्यानं मित्र म्हणून जोडलंच की. आत्तापर्यंत बेरजेचंच जो राजकारण करतोय, आत्तापर्यंत बेरजेचंच जो राजकारण करतोय, आणि होय पुन्हा फडणवीसच मुख्यमंत्री होतोय, होय पुन्हा फडणवीसच मुख्यमंत्री होतोय. धन्यवाद. माझी ही कविता जर कोणाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कविता शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि ज्याला आवडली नसेल, अत्यंत खदखद होत असेल मनामध्ये, तर तशाही कमेंट करा, काही हरकत नाही, आनंदानं त्याचं माझ्याकडं स्वागत आहे. परंतु व्यक्त व्हा सगळेजण. धन्यवाद सर्वांना.